नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहत आहात Nava Maratha. केंद्र सरकारने बजेटमध्ये सौर ऊर्जा योजनेची घोषणा केली होती. या योजनेअंतर्गत देशातील एक कोटी घरांवर सोलर पॅनल बसवण्यात येणार आहेत. यामुळे नागरिकांमध्ये उत्सुकता वाढलेली दिसून येत आहे. या योजनेत वीज विक्री करून वार्षिक अठरा हजार रुपयांचा लाभ देखील मिळू शकतो. मात्र यासाठी नेमकं काय करावं लागणार आहे हे आपण जाणून घेऊयात. एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्मला सीतारामन यांनी अंतरिम बजेटमध्ये पीएम सूर्योदय योजनेची घोषणा केली होती. त्या अंतर्गत ग्राहकांनी त्यांच्या घराच्या छतावर सोलर पॅनल लावल्यास तीनशे युनिट वीज मोफत मिळणार आहे. याशिवाय त्यांना वार्षिक अठरा हजार रुपयांचा फायदा देखील होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या योजनेची घोषणा बावीस जानेवारी रोजी केली होती. केंद्र सरकारने या मोफत इलेक्ट्रिसिटी योजनेला पीएम सूर्यघर योजना असे नाव दिले आहे. तर आता आपण पाहूयात अर्ज कुणी करावा. कोणताही भारतीय नागरिक या योजनेसाठी अर्ज करू शकतो. अर्जदाराकडे स्वतःचे घर हवे आणि त्यावर मोकळी जागा हवी. हे घर मजबूत आणि छतावर सहज सोलर पॅनल बसवता येण्याची सुविधा असावी. अर्जदाराकडे वीज जोडणी असावी. सर्वात महत्त्वाचं म्हणजे P M Suryaghar dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन अर्ज करू शकता. तर आता आपण पाहूयात आवश्यक कागदपत्रे कोणती. आवश्यक कागदपत्रे आहेत आधार कार्ड, रहिवासी दाखला, वीज bill, bank passbook, passport size photo आणि रेशन कार्ड, त्याचबरोबर मोबाईल नंबर. अशाच ताज्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आजच Nava Maratha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.